घ्या GPS, GPS, GPS. घ्या NPS, NPS, NPS.
घ्या UPS, UPS, UPS.
पागल झालाय का? बाई, काय प्रकार? बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार?
घ्या GPS, GPS.
घ्या UPS, घ्या UPS, UPS.
<laughs> काय म्हणालात? बाजार? अगदी बरोबर, बाजारच. अहो, बाजारच मांडलाय. बाजारात जशा भाजीच्या पेंड्या समोर असतात ना, तशाच या योजना. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खास विविध पेन्शन योजना. ज्याला रसाळ मधाळ फळं यायची तो जुन्या पेन्शनचा वृक्ष हे उन्मळून काढू पाहतायत. आणि ही वर करवी दिसायला बरी असणारी, पाणी मारून मारून ताजी ठेवलेली, पण पेंडी उघडल्यावर कुजलेली सडलेली GPS, NPS, UPS योजनेची ही भाजी बाजारात खपवू पाहतात. यातून हाताला काय लागणार? केवळ चार काड्या. अहो DCPS घ्या. नको? अहो मग ही NPS घ्या. ही पण नको? अहो मग GPS घ्या ना. अहो नाहीतर शेवटी UPS तरी घ्या. केवळ बाजार, पेन्शन योजनांचा बाजार. हे सगळं काय चाललंय हे समजण्या इतके आपण नक्कीच सुज्ञ आहोत. आपला सुज्ञपणा जपूया. आपल्याला जे हवंय तेच मिळवूया. आपला लढा कायम ठेवूया, कारण आत्ता नाही तर कधीच नाही.